आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. रोटरी क्लब ऑफ पुणे एकतीस एकतीस आणि फोरसाईट कॉलेज ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी रोटरी क्लब ऑफ पुणे एकतीस एकतीसचे प्रेसिडेंट सचिन परमार आणि वैशाली रावल यांच्या हस्ते लीला पुनावाला फाउंडेशनमधील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लीला फेलोज अपर्णा धर्मा, रीता शेटिया, प्रियंका खोपकर, दीपा इगवले, स्वाती जाधव यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. फोरसाईट कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्रिन्सिपल मधुराम लॉरन्स, चेअरपर्सन शैलेश मेहता आणि निशा मेहता यांच्या हस्ते आर्थिक परिस्थिती हालाखीची असतानाही ज्यांनी आपल्या समस्यांवर मात करत यश संपादन केलं अशा बायडा घुले, रेणुका ननावरे, सुमन शिंदे, सुरेखा निखार आणि लाड मावशी या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच इतर सहकारी प्राध्यापक वर्ग आणि रोटरी क्लबचे सदस्य यांचा देखील सन्मान यावेळी करण्यात आलाय. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक वर्ग आणि रोटरीचे सदस्य यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. प्रतिनिधी रीता शेटिया, महाराष्ट्र न्यूज, पुणे.